तुम्ही रील बनवता ना?
हा, हा.
150 व्हिडिओ तुमचे बघितल्यात.
हो.
पण त्यातला कोण आहे एक सुद्धा चांगला नाही. बनवत जाऊ नका परत व्हिडिओ.
सगळी लायकी दाखवायला लागली ती, पण माझ्या मैत्रिणीपाशी ती पण नाही. माणसाच्या अंगात 70% पाणी आहे, मला आता कळलं व. म्हणून तर माझी सासू सारखी म्हणायची, कुठं तरी पाणी मुरतंय. प्रत्येक वायली बाय सारखा विचार करते की मी काय खाऊ, त्यांना मी जाड होईल, पण सारखा खायचाच विचार करते बघा. दुःख तर लय हाय बघा, पण व्हिडिओ काढायच्या नादात ध्यानातच नाही.
धरा सासूबाई, मिठाई खावा.
हे, ती कुत्र पण खात.
अहो नाही नाही, कुत्री पण खाती. धरा खावा.
मला ना आता येताना एक माकड दिसलं झाडावर, सेम तुझ्यासारखं होतं अगं. पण पाणी घालते तुळशीला, पाणी घालते तुळशीला, मोबाईल सोडून घरातली कामं सोचू दे रे देवा ह्या आळशीला. मित्र आणि मैत्रिणींनो, मदत करायला शिका. मी दर महिन्याला 360 रुपयाची मदत करते. कुणाला? मोबाईल लाव रिचार्ज करते. रिचार्ज. तू गेल्या माझं कसं होईल?
हो, कुठे चालली मी?
तू माहेरला चालली ना?
मग काय एवढी एवढा. हॅलो, काय करते ग?
मिठाई खाती या.
अयो, मला सोडून खाते होय?
मग काय 5 रुपयाची मिठाई गावभर वाटत फिरू काय?
सासूबाई, सीसीटीव्हीचा अर्थ काय?
सून. अगं अगं सोनबाई, ती माझ्या वस्तूंना कशाला हात लावत असतीस का? ती कानातल्याला परत हात लावू नको, तू घेऊ नको.
अहो हो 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 हो, काय म्हणताय तेच मला कळलं नाही, जरा सावकाश सांगा की.
अग सुनबाई, माझ्या वस्तूंना हात लावत जाऊ नकोस. ते कानातलं परत घेऊ नको, ते माझं आहे. इथं आयुष्य खूप काही शिकवतं तरी मी शिकना, आणि इथं मला सून म्हणते की सासूबाई मोबाईल नीट चालवायला शिका.